मम्मा, सांग का असं का?
डॉट कुठं केलाय? इथं डॉट केलाय बावळट. कुठं काढते तो?
भूतला घ्यायचं.
Hi, hello, hi, hello, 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 hello. कोण आलं आहे? खूप दिवसातून माझ्या लाईव्हला आलेलं आहे. तुमचे खूप मनापासून स्वागत. आवाज येतोय माझा? हॅलो माऊली दादा, नाद भक्तीचा.
मोरया. गप्पन बघ.
काय नाव विसरून गेले मी तुमचं नाव आणि काय दादा. कशी आहेस ग? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात?
तुला
नाद भक्तीचा. पिके दादा, फर्स्ट नंबर लाईक डन ताई, thank you so much पिके दादा. कसे आहेत तुम्ही? झालं का जेवण? नाद भक्तीचा माऊली दादा, कसे आहेत तुम्ही?
चुका.
स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. पिके दादा, कसे आहेस ताई तुम्ही? मी मस्त मजेत. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहात? मी मस्त आणि मजेत. हम्म.
मम्मा, काय हे बघ.
गाडीवरती आहे. बर बर, ठीक आहे. अखिल दादा ना? अखिल नाव आहे ना तुमचं? पिके दादा, नाही जेवण माझं अकरा पी एमला. अरे बापरे, खूप म्हणजे खूपच लेट आहे दादा. अखिल दादा, येतो नेक्स्ट टाइम, चालेल. पिके दादा, नंतर येतो ताई लाईव्हला. सगळे चालले काय? Bye bye. Okay, thank you so much वेळात वेळ काढून आल्याबद्दल. Thank you so much. Santosh दादा, नमस्कार ताई. नमस्कार संतोष दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. संतोष दादा, पोळा केला का? इकडे नसतो पोळा. पिके दादा, बाहेर आहे ताई मी आता. ओके, ठीक आहे पिके दादा. संतोष दादा, बेल पोळा नाही, नाही केला. पुण्यात कसला बेलपोळा? गावाकडे ना तो.
मम्मा बाय बाडी बाडी
तरी पण बैलपोळ्यांच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हो हो मस्त. एकच वाटतो, हे दोन आहेत हा इथे. ठीक आहे, हे रॉंग दिले टीचरनी वरती. एकच काढला होता, दोन काढायला सांगितले. पीके दादा, ताई नंतर इंस्टा आला मेसेज करतो, मला थोड्या हेल्प पाहिजे आहे ओ तुमची ताई.
दोन काढले काढले दोन काढले दोन काढले.
सॉरी पीके दादा. हां नाईस. नाही हेल्प करू शकत कारण मला आता थोडा टाईम नाही आहे त्याच्यामुळे, नाही तर नक्की तुमची हेल्प केली असेल. संडेला मी फ्री आहे, त्यावेळेस करा, मी तुमची हेल्प करेल पीके दादा, पण आता मला टाईम नाही आहे. संतोष दादा लय मजा येते हो. कशाला मजा येते संतोष दादा? कशाला लय मजा येते? होय शपथ, उषाताईंचं आगमन झालेलं आहे. क्या बात आहे. उषाताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? उषाताई झाला का चहा नाश्ता? उषाताई म्हणतात संतोष दादा नमस्कार. पीके दादा म्हणतात ओके ताई no problem, thank you so much P K दादा. संतोष दादा, उषाताई आले. हां येतात त्या माझ्या लाईव्हला. पीके दादा ठीक आहे, संडेला बोलो मग ताई. चालेल, तरी पण टाइम असेल तर बोलेल, नक्की नाही सांगू शकत कारण गणपतीची तयारी आहे. पीके दादा मेसेज का डिलीट करताय? संतोष दादा, उषाताई आले. ओके संतोष दादा पोळा. हा उषाताई मी मस्त आहे, तू कशी आहेस दीदी? मी पण मस्त आणि मजेत आहे उषाताई. मला जरा टाइम भेटत नाहीये लाईव्हला यायला, त्याबद्दल खरंच मी सॉरी बोलते. संतोष दादा नमस्कार ताई. उषाताई म्हणतात संतोष दादा कसे आहात? काय मुंबई गणपती स्टेटस. ताई नमस्कार. नमस्कार. म्हणजे मुंबईची गणपतीची तयारी चालली आहे तर. उषाताई अगं व्हिडिओ बनवत नाहीस का तू? नाही बनवत उषाताई, मी नाही बनवत. माझा तो दहा डॉलर पंधरा डॉलर दाखवतात, पण माझा तो फॉर्म पण आला नाही ना, त्याच्यामुळं मी जरा नाराज झाले आणि डॉलर पण जास्त पडत नाही आहेत, त्याच्यामुळं मी यूट्यूब एवढं नाही, टाइमपाससाठी केले. आता आठवण आली की बोलायचं. संतोष दादा ताई आले, ताई आले म्हणजे संतोष दादा. प्रशांत दादा हाय हॅलो, कसे आहेत प्रशांत दादा? मुंबई गणपती स्टेटस. ताई मी सिद्धेश दादा बोलत आहे. नाव चेंज केलं का? न नवीन चॅनल आहे? जर चॅनल असेल तर मला कमेंट करा, मी रिटर्न करेल सर्वांना. प्रशांत दादा जय महाराष्ट्र.
मम्मा सांकाल मम्मा सांकाल
जय महाराष्ट्र. नवीन आहेत त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. काय गं बाबे साव, तुला डॉट कुठं करून दिले, तू काढलंय कुठं? ही इथं आहे का?
कोणचं खोल नाही.
मग हे खोड फक्त हा एक, बाकीचं काढ व्यवस्थित. चल संतोष दादा मजेत, thank you so much. अडतीस जण लाईव्हला आहेत, सर्वांचं स्वागत करते मी माझ्या लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील.
दोन तर दोन
Ajay sir hi madam. Hi sir, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. झालं चहा नाश्ता का हो? हो का, बरं, ओके ओके. अजय सर. संतोष दादा व्हिडिओ का नाही टाकत? टाइम नाही आहे त्याच्यामुळे नाही टाकत आहे अजय दादा. डॉलर का? हा डॉलर डॉलर. उषाताई येईल ना व्हिडिओ, सर्च कर. नाही उषाताई नाही येते, खूप प्रयत्न केला पण येतच नाहीये.
थ्री थ्री लिप
अजय दादा, अजय सर म्हणतात बरं. प्रशांत दादा, उभ्या जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी राजा आणि त्यांच्या खांद्याला खांद्या लावून शेतात राबणारा बैलराजा, या दोघांच्या हे प्रेमाचं अतूट नातं जपणारा सण म्हणजे बैलपोळा.
आणि क्लिप काय काढले ते काय काढले वाव.
शेतकरी राजा व त्याच्या सर्जा राजाचा त्रिवार. क्या बात है प्रशांत दादा. पिन पिन तो मेसेज बनताय. कशा आहात तुम्ही प्रशांत दादा? अजय सर ऑफिसला एवढा लेट? नमस्कार. एक नंबर. काय एक नंबर अजय सर. रघुदादा thank you so much. रघुदादा कशा आहात तुम्ही? रघुदादा झालं का चहा नाश्ता? Ajay sir okay good night. एवढ्या लवकर? आता शिक तर लाईव्ह सुरू केली सर. उषाताई छोटी अभ्यास करते का? हा उषाताई अभ्यास चाललाय तिचा. संतोष दादा जरा प्रेमाने सांगा. हो बर बर. अजय सर हो ओके. किती वाजता सुटणार मग अजय सर? संजय दादा हो का, दाल भात लोणचं कोणी नाही कुणाचं. बर बर ठीक आहे संजय दादा. मेघराज दादा हाय हॅलो, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कुणी मला सुपर चॅट केलं?
हे बघ मग फॅन आहे का फॅन आहे का?
I am so happy यार. हम्म. कुणी मला सुपर चॅट केलं? Thank you so much so much. Sanjay दादा नमस्कार हो. एम डी नूर नबी अन्सारी कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती संजय दादा. उषाताई धन्यवाद तुमचं. उषाताई म्हणतात welcome Sanjay दादा. कोमल इन साल्वे विलॉंग्स. ओ कोमलताई तेरी मेरी यारी. कोमलताई झालं का चहा नाश्ता? उषाताई संजय दादा बदलापूरला गेली की नाही? रुपेश दादांचं आगमन झालंय. हाय रुपेश दादा, कसे आहेत तुम्ही? खूप दिवसातून आगमन झालं तुमचं रुपेश दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून दादा. झालं का चहा नाश्ता?
इथं दोन मिनिटं काढ
रुपये आणि बबली ताई, बबली ताई पण आहेत का?
इथं नाही काढायचं इथंच काढतीये बाबा
रेखा ताई हाय हॅलो रेखा ताई, कशात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. श्रेयस दादा
मम्मी मम्मी इथंच इथंच काढते मी इथंच इथं.
काय श्रेयस दादा कमेंट करायची चुकली का?
आता खोलले मी.
हा का, बरोबर, नीट काढ चल. चुकलं असेल काहीतरी एक. कोमलताई, जय भीम, जय शिवराय ताई, कसे आहे तुम्ही? मी खूप मस्त आणि मजेत. कोमलताई, मी तुम्हाला बोलले होते की मला एक कमेंट करा, पण तुमची काय मला कमेंट दिसत नाहीये ताई. मला एक कमेंट करा ना कोमलताई. लाईक डन ताई, thank you so much. कोमलताई, कशा आहात तुम्ही? खूप भारी वाटलं. कोमलताईने असं नाही का नवीन नाव ऐकलं. झाला का स्वयंपाक? नाही ना ताई, करायचा स्वयंपाक. थोड्या वेळ म्हणलं लाईव्ह घ्यावी. खूप दिवस झाले चॅनलला एवढं हेच नाही केलं ना. उषाताई, रुपेश दादा नमस्कार. रुपेश दादा, मी मस्त आहे. ओके, कसा आहे चॅनल तुमचा? कसा चालू आहे दादा? माझ्या चॅनलला थोडा इश्यू येतोय. संजय दादा, उषाताई नाही ना, मी दुसरं घर घेतलं बरं, बुक केलं बरं. हो का? अरे वा, मस्त की संजय दादा. केवल दादा, ओ my God, चक्कास लावला. हो ना केवल दादा. जाऊ का मग केवल दादा? रुपेश दादा, उषाताई नमस्कार. कोमलताई, ताईच्या ताई चहा पाणी झालं का? नाही ना कोमलताई, चहा पाणी पण नाही झालेला. तुमचा झाला का कोमलताई? रुपेश दादा, नाही, मी आहे रुपेश.
मम्मा काढलं, मग काढलं,
<laughs> बर ठीक आहे.
मग काढलं.
बबली ताई काय स्वयंपाक करतात ते का? कोमलताई, हो ताई, स्वयंपाक झाला माझा. बरं ठीक आहे. उषाताई, संजय दादा रेंटवर देता का घर? श्रेयस दादा, नीट कमेंट करा. श्रेयस दादा, रुपेश दादा, कोमलताई नमस्कार. संजय दादा, उषाताई, मी तीन प्लेट आहेत बर का, परत पुण्याला बुक केलं बरं.
सय्यद दादा ना सय्यद, सय्यद बोलते सय्यद दादा.
अरे वा, मस्त की तीन प्लेट बुक केले बघा श्रेयस दादा.
अरे सय्यद दादा का म्हणते?
डिनर लाईट देखा, डिनर लाईट देखा. कोमलताई, बबली, जय भीम, जय शिवराय ताई. उषाताई, संजय दादा एक पार्टी आहे, तुम्ही इंटरेस्ट असाल तर बोला. <laughs> संजय दादा, दहा नंबर लाईक केलं बरं, thank you so much. केवल दादा, गेलीस तर मार खाशील. कशाने कशाने मार खाणार? रुपेश दादा, अगं माझं खूप दिवस बंद होतं चॅनल, न्यू घर घेतलं आणि काम चालू होतं ना त्यात मुले आता मी काम मुले आता मी काम करतोय चॅनलला, आजपासून लाईव्ह स्टार्ट करतोय मी. Thank you, पण कंटिन्यू करा. माझं पण तेच होतं. माझं तर रुपेश दादा फॉर्मच आलेला नाही. पंधरा डॉलर झालं त्यांनी ॲक्शन आणि लर्न मोर असं गुगल ॲडसेन्सला दाखवते. अजून माझं फॉर्मच येत नाही, त्याच्यामुळे मला थोडं टेन्शन आहे.
काय चित्त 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 काटी चित्ते चित्ते चित्ते.
त्याच्यामुळे मी एवढे व्हिडिओ टाकतच नाही आता. संजय दादा, हो का, कुठली आहे पार्टी? <laughs> काय माहिती आता कुठली पार्टी सुचायला लागली. ज्ञानेश्वर दादा हाय. सर्वांनी चॅनलला भेट द्या, माझे खरंच खूप छान व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की तुम्हाला आवडतील. ज्ञानेश्वर दादा, कुठून बोलताय तुम्ही ज्ञानेश्वर दादा? आणि ज्यांची इच्छा असेल त्यांनी सुपर चॅट आणि सुपर thanks आणि मेंबरशिप घ्या.
रुपेश दादा, उषाताई आजपासून लाईव्ह घेतोय मी. चालेल रुपेश दादा, मला नक्की एक कमेंट करा माझ्या व्हिडिओला, मी नक्की चॅनल पाहिला आणि नक्की प्रयत्न करीन लाईव्हला येण्याचा.
झाला कंपनी.
लाईव्हला नाही आली तरी पण मी व्हिडिओ पाहीन दादा.
झालं करस करत.
उषाताई बदलापूरचे आहेत ते लोक. अच्छा केवल दादा काठीने, बर बर ठीक आहे. उषाताई ओके रुपेश दादा घ्या लाईव्ह, मी आज मी फ्री आहे. वा वा मस्त. आज उषाताई खूपच आनंदी दिसताय. मुंबई गणपती स्टेटस ताई कमेंट नाही वाचत असं होणारच नाही दादा, हाईड झाले असं बहुतेक कमेंट. मी असं कधी करतच नाही की कोणाची कमेंट मी वाचत नाही. संजय दादा हो का, मी बदलापूरचं घर विकणार आहे. बरं का बरं नका विक जा ना जा.
सारे.
विकायचं नाही संजय दादा, घ्यायचं पण विकायचं नाही. केवल दादा पार्टी आता परवा दिवशी. कशाची पार्टी? उषाताई हो दादा विकत घेणार आहेत. रुपेश दादा येईल ना गुगल ॲडसेन्सला तुला फॉर्म भरायला लागेल, पण कार्ड आणि बँक डिटेल्स लागतात. हो पण तो ऑप्शन येत नाहीये ना एक दादा, पंधरा डॉलर दाखवतोय पण ते ऑप्शनच येत नाही. फक्त ॲक्शन म्हणून एक ऑप्शन आलाय आणि लर्न मोर म्हणून फक्त एक ऑप्शन आलाय. रुपेश दादा हो उषाताई नक्की आठला येईल मग लाईव्हला. हा दादांचा हाच टायमिंग असतो. मुंबई गणपती टेटस ताई मी सिद्धेश दादा बोलत आहे. अच्छा ओके सिद्धेश दादा नक्की लक्षात ठेवील. संजय दादा बरोबर नंबर आहे का तुमच्याकडे कोणाचा? उषाताई संजय दादा तुमचा नंबर नाही ना. रुपेश दादा मित्रांना सगळ्यांना या लाईव्हला, मित्रांनो सगळ्यांनी या लाईव्हला. रुपेश दादांची लाईव्ह आठ वाजता आहे, ते आता कंटिन्यू लाईव्ह घेतात, तर सर्वांनी रुपेश आणि बबली, रुपया आणि बबली या चॅनलला नक्की भेट द्या. आणि जर कोणाला यांचा चॅनल माहीत नसेल तर ते माझ्या व्हिडिओला कमेंट करणार आहे, ते तिथं जाऊन तुम्ही त्यांना सबस्क्राईब करा. दीपक दादा हाय हॅलो, सर्वांनी ताईला सपोर्ट करा, आपली बहीण आपली जबाबदारी आहे. वा क्या बात आहे. कशा आहात तुम्ही दीपक दादा? उषा ताई माझ्या लाईव्हला दादा मग सांगते. संजय दादा, संजय दादा ताई तुम्ही कुठे राहता बरं? रुपये आणि बबली माझ्या पण सगळ्यांनी चॅनलला चेक करा, कॉमेडी चॅनल आहे.